नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. गायत्री नगर संध्या कॉलोनी कौलखेड रोड अकोला येथे शिवजयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये संध्या कॉलनी महिला व पुरुष यांनी भाग घेतला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी रामकृष्ण नाकट, संजय थोरात, दिनकरराव ढोरे, पोरस बोर्ड, आदित्य आमोदे, प्रशांत लोथे, सागर दानोरीकर, सौ संगीता आमोदे, कमल दानोरीकर, शोभा बिदवई, पूर्वा बिदवई, सुनंदा लोढे, वर्षा थोरात, आशाताई ठाकरे, अर्चना बिदवई, स्वाती धनोरीकर, माला कोकाटे, पद्मा कटोले, सुलभा कदम, उज्ज्वला परणाते, नलिनी ढोरे, सरला लोथे, शीला तायडे, नंदा कलारकर, कडूताई बुटेताई, अलका ननोरे, चंद्रकांत काटोले, रमेश ननोरे, सागर दानोरीकर उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.